yawal शहरात क्रीडांगण अभावी खेळाडूंची हेळसांड होत आहे. खेळाडू शाळेच्या ग्राउंडवर व विविध मोकळ्या मैदानावर जाऊन आज तरी खेळत आहे. मात्र शहरात खेळाडूंना हक्काचे क्रीडांगण मिळावे अशी मागणी खेळाडूंकडून होत आहे. या संदर्भात काँग्रेसचे yawal तालुका ब्लॉक अध्यक्ष shekhar Sopan patel तसेच खेळाडू मनीष चौधरी, गिरीश कोळी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. रविवार दिनांक 8 june रोजी दुपारी 2 वाजता या खेळाडूंच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतल्या व क्रीडांगण संदर्भात नगरपालिका प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल, आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जंपिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, modern English medium school yawal, new Vyasnagar, behind petrol pump, faijpur road, yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड। आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
yawal शहरात तालुका क्रीडांगण हे मंजूर झालेलं आहे, मात्र जागेअभावी तो प्रश्न रेंगाळला होता आणि अद्यापही क्रीडांगणाचं काम मार्गी लागलं नाही आहे. आपण या संदर्भात प्रशासनाच्या कडे काय पाठपुरावा करणार, आपल्याला काय वाटतं क्रीडांगण संदर्भात?
2019मध्ये ज्यावेळेला शिरीषदादा दुसऱ्या टर्ममध्ये निवडून आले आणि आमदार झाले, त्यावेळेला सगळ्यात पहिला प्रश्न हा क्रीडांगणाचा उपस्थित झालेला होता. जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन दादांनी हा विषय घेतला आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी सुद्धा तो मनावर घेऊन त्या संदर्भामध्ये स्थानिक तहसीलदार आणि तालुका क्रीडा अधिकारी, जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी गोळीबार मैदानाच्या बाजूची जी मोकळी जागा आहे सातोद रस्त्याला लागून त्या ठिकाणची जागा निरीक्षण करून त्या ठिकाणी जवळजवळ सगळं फायनल झालेलं असताना त्या ठिकाणी कुठली माशी शिंकली ही ना आमदार साहेबांपर्यंत समजू शकलं आणि क्रीडा अधिकाऱ्यांच्या वेळोवेळी बदलीमुळे साधारणतः 1 वर्ष 1.5 वर्षामध्ये क्रीडा अधिकाऱ्याची बदली होते आणि पुढच्या येणाऱ्या क्रीडा अधिकाऱ्याला पाठपुरावा करूनही ते त्यांचं प्रशासन ह्या बाबतीमध्ये कुठलीही मदतीची भूमिका किंवा पुढे नेण्याचं काम हे कुठल्याही प्रशासन अधिकारी करत नसल्यामुळे या संदर्भात काँग्रेस मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे आणि याबाबतही कुठे काय अडलेलं आहे याची पहिले पाठपुरावा करून तालुका काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आम्ही जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनाही निवेदन देणार आहे.
yawal शहरात मध्ये ग्राउंड नाही आहे, तर आम्हासाठी ग्राउंड पाहिजे होतं, पण यावलमध्ये चांगलं ग्राउंड नाही आहे, तर याच्यासाठी आम्हाला विनंती आहे की चांगलं ग्राउंड पाहिजे यावलमध्ये.
नमस्कार। yawal इतना अच्छा सिटी है, बड़ा सिटी है, बट यहाँ पे कोई ग्राउंड का सुविधा नहीं है। जितने टैलेंटेड खिलाड़ी है जो क्रिकेटर या कुछ भी, उनके लिए ग्राउंड नहीं होने के कारण वो ज़्यादा दूर तक नहीं जा पा रहे हैं। यहाँ वहाँ खोजना पड़ रहा है उनको ग्राउंड और वहाँ पे एडजस्टमेंट करके खेलना पड़ रहा है। तो हमारी विनती बस इतनी है कि हमें एक खेलने लायक ग्राउंड तो भी चाहिए। जो
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता 5वी ते 10वी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा. PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam Science and Technology विभाग. इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता 10वी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क: मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585261247.